सांगली येथील इम्यान्युअल इंग्लिश स्कूल येथे वार्षिक क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन संपन्न. या प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून स्नेहांकिता वरुटे, क्रीडा अधिकारी, सांगली मिरज कुपवाड मनपा सांगली, तसेच संस्थेचे सेक्रेटरी डॉक्टर रणभिसे सर, संचालक श्री संजीव आरवटगी सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ चित्राताई शिंदे उपस्थित होत्या. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित करण्यात आली, तसेच मैदानाचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेतून विभागीय व राज्यस्तरीय निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा तसेच मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक श्री प्रमोद इंगळे सर व श्री अनिल तर्फेवाड यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना वरुटे मॅडम यांनी खेळाचे महत्त्व पटवून दिले. सूत्रसंचालन इयत्ता सातवी ब चे विद्यार्थी रुकैया शेख व कौशल्य गाडे यांनी केले. कुमारी शगुप्ता मुजावर व समर्थ माने यांनी आपले विचार मांडले व कुमारी शिफा अन्सारी यांनी आभार मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन इयत्ता सातवी ब चे वर्ग शिक्षक श्री सिद्धार्थ शिंदे सर व संपूर्ण वर्गाने केले.
पळ लवकर, पळ, पळत जायचं, पळत जायचं.